मध्ये पहिल्यांदाच एक अभूतपूर्व महायुती झालेली आहे. भारतीय जनता पार्टी, जनता दल, जनसुराज्य आणि शिवसेना ज्याचे नेते सन्माननीय राज्याचे उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाशरावजी आबिटकर, मी स्वतः, त्याचबरोबर आमदार असणारे सावकार विनय कोरेजी, आमदार असणारे शिवाजीभाऊ पाटील, या सगळ्यांनी मिळून एक अभूतपूर्व युती या गडहिंग्लज शहरामध्ये केलेली आहे आणि एक चांगला उत्स्फूर्त आणि प्रचंड प्रतिसाद. मी आज 3 सभा केलेल्या आहेत. लोकांच्यामध्ये प्रचंड उत्स्फूर्त असा प्रतिसाद जाणवतो. शिंदेसाहेबांच्या पश्चात या शहरामध्ये पहिल्यांदाच जनता दल आणि भाजप या सगळ्यांची युती झालेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील महत्त्वाच्या असणाऱ्या गडहिंग्लज शहराचा परिपूर्ण विकास करण्याच्या दृष्टिकोनातून नागरिकांच्या ज्या ज्या काय अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही आता सर्व आमचे उमेदवार जे आहेत यांना सांगितलेलं आहे की आपण लोकांचे प्रश्न, लोकांच्या अडीअडचणी तो समजून घेऊन, जाणून घेऊन त्याचा जाहीरनामा करा. त्या सर्व जाहीरनाम्यातल्या गोष्टी पूर्ण करण्याची क्षमता राज्यात आणि केंद्रात असणारं आमचं सरकार आहे ते पूर्ण करेल अशी ग्वाही मी त्यांना दिलेली आहे. आणि आजच्या या सगळ्या वातावरणामुळं प्रचंड मताधिक्यानं आमचे नगराध्यक्षांनी 21 नगरसेवक निवडून येतील याचा मला 22 नगरसेवक निवडून येतील याचा मला विश्वास आहे. करण्याची आवश्यकता नाही. मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. राज्यात भारतीय जनता पार्टी महायुतीची सत्ता आहे. सन्माननीय मुख्यमंत्री हे भारतीय जनता पार्टीचे आहेत. केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे सरकार आहे. त्यामुळं या संदर्भात बोलण्याची आवश्यकता नाही. लोक सजग आहेत, लोक जागरूक आहेत. आम्ही लोकांना या ठिकाणी ग्वाही दिलेली आहे. जे प्रश्न असतील ते सोडवण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे, एवढंच मला या ठिकाणी बोलायचं आहे.
महाडिक साहेब, महायुती म्हणून एकत्र येण्याचं कारण काय होतं?
हे पहा, भारतीय जनता पार्टी स्वतंत्रपणाने या ठिकाणी निवडणूक लढवावी अशी आमची इच्छा होती. 22च्या 22 उमेदवारांनी नगराध्यक्षपद लढवावं, परंतु इथं शहरामध्ये यापूर्वी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं कधी या विभागाची विधानसभा लढवणे किंवा या विभागाची लोकसभा लढवणे हे आमच्याकडून घडलं नाही. त्या पद्धतीचं नेटवर्क हे आमच्याकडे निर्माण झालेलं नव्हतं आणि म्हणून प्रस्थापित असणारे राष्ट्रवादी किंवा जनता दल यांच्यासोबत जावं अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली आणि त्यामध्ये पारडं थोडंसं जनता दलबरोबर जाण्याच्याकडे झुकल्यामुळं आम्ही ही माहिती केलेली आहे. प्रमाणे मी भारतीय जनता पार्टीचा एक प्रमुख पदाधिकारी या कोल्हापूर जिल्ह्याचा आहे. या जिल्ह्याची जबाबदारी माझ्यावरती आहे. महायुती म्हणून राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप राज्यामध्ये आम्ही एकत्रित आहोत. येणाऱ्या 5 वर्षामध्ये या 3 पक्षाच्या वतीनं चौफेर विकास करण्याच्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे. ते कार्य सध्या सुरू आहे. काँग्रेसची अवस्था तुम्हाला माहीत आहे काय आहे.
राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली देशामध्ये आता काँग्रेस संपुष्टात चाललेलं आहे. तुम्ही बघितलं असेल की परवाच बिहारची निवडणूक झाली, म्हणजे 5 जागा आमदारांच्या त्यांच्या आली, एवढी दुरावस्था त्यांची झालेली आहे. राहुल गांधीजींनी जंग जंग पछाडला, मोठी रॅली काढली, वोट चोरीचा आरोप केला, एका नाल्यामध्ये उडी मारली, सगळं केलं. तीच अवस्था आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्ही आता जर बघितलं सगळ्या 13 नगरपालिकेमध्ये नगण्य अशा ठिकाणी त्यांनी उमेदवार उभे केलेले आहेत. आणि मी तुम्हाला म्हणजे जाहीरपणानं सांगू शकतो की 13च्या 13 ठिकाणी महायुतीची सत्ता येणार, काँग्रेसच्या हाती काही लागणार नाही. त्यामुळं सध्या तरी कुठली कुणाबरोबर वेगळी युती करण्याचा कसलाही प्रश्न उद्भवत नाही. साहेबांनी नेहमीच या गडहिंग्लज शहरामध्ये वंचितासाठी काम केलेलं आहे. गोरगरिबांना न्याय देण्यासाठी, अडचणीत असणाऱ्या लोकांना एकत्रित करून, संघटित करून त्यांनी इथं प्रस्थापितांच्या विरोधात कायम संघर्ष करण्याचं काम केलेलं आहे. आज ते या गडहिंग्लज शहराच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये ते नाही आहेत आणि म्हणून मी आवाहन केले लोकांना की स्वातीताईंचं छत्र हरपलेलं आहे आणि गडहिंग्लजकरांनी त्यांचं छत्र देण्याचं काम करावं. भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून या शहराच्या विकासामध्ये जे जे काय प्रलंबित प्रश्न असतील, आता सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न होता तो म्हणजे आता संकेश्वर आणि जो आंबोलीचा रस्ता आता 4 लेन कॉन्क्रीट झालेला आहे, तो आमच्याच सरकारनं केलेला आहे. गडकरी साहेबांनी त्याला निधी लावला आणि तो रस्ता पूर्ण झाला, परंतु त्याच्यामुळं शहरामध्ये आणखीन ट्रॅफिकची समस्या वाढलेली आहे. तर त्याला रिंग रोड व्हायला पाहिजे अशी गडहिंग्लजकरांची मागणी आहे. तर मोठा रिंग रोडच्या प्रस्तावाचं काम ऑलरेडी आलं आणि काम सुरू झालेलं आहे. लवकरच त्याचा DPR बनेल, लवकरच ते कामसुद्धा होईल. अशा पद्धतीचे जे प्रकल्प शहरासाठी गरजेचे असतील, स्वातीताई आणि त्यांची टीम आता निवडून गेल्यानंतर जे जे प्रस्ताव राज्याकडे आणि केंद्राकडे पाठवतील ते भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून मी निश्चितपणानं ते पूर्ण करून देईन अशी मी त्यांना ग्वाही दिलेली आहे.